पाच वर्षात अनेक स्टॉक्सनी गुंतवणूकदारांना भरभरून परतावा दिला आहे. मोतीलाल ओसवालच्या अभ्यासानुसार दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या काळात बाजारातील गुंतवणूकदारांनी तीन दशकांमधील सर्वात मोठ्या प्रमाणात कमाई केली आहे. पण याच काळात अनेक स्टॉक्समुळे गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान देखील झाले आहे. भारतीय शेअर मार्केटमधील मागील काही वर्ष भरभराटीची ठरली आहे. या काळात देशांतर्गत बाजाराने फिनिक्स भरारी घेतली असून त्यामुळे केवळ बाजारातील कंपन्याच नव्हे तर गुंतवणूकदारांवरही भरपूर फायदा झाला आहे. मोतीलाल ओसवाल या ब्रोकरेज फर्मने अलीकडेच गेल्या पाच वर्षात पब्लिश केले आहे, ज्यानुसार दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस हा पाच वर्षाचा कालावधी तीन दशकाच्या इतिहासातील सर्वात मोठा पैसा कमावण्याचा काळ ठरला. या काळात देशातील पहिल्या शंभर संपत्ती निर्माण करणाऱ्या कंपन्यांनी गुंतवणूकदारांना प्रभावी परतावा दिला आहे. या कंपन्यांनी अडोतीस पर्सेंट चक्रवाढ वार्षिक विकास दर सी ए जी आर गाठला, जो सेन्सेक्सच्या एकवीस प्रतिशत सी ए जी आर पेक्षा खूपच जास्त आहे. कोणत्या शेअर्सने गुंतवणूकदारांना श्रीमंत बनवले आणि कोणत्या कंपन्यांनी त्यांना उद्ध्वस्त केले, पाहूया या Amravati मंडलच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. मोतीलाल ओसवालच्या अहवालानुसार भारती एअरटेलने संपत्ती निर्मितीच्या शर्यतीत आघाडी घेतली. पाच वर्षात कंपनीच्या बाजार मूल्यात सात पॉईंट नऊ लाख कोटींची भर पडली आहे. त्यानंतर I C I C I बँकेने पाच वर्षात सात पॉईंट चार लाख कोटींचे बाजार मूल्य कमावले असून या काळात Bombay stock exchange B C A स्वतः सर्वात जलद संपत्ती निर्माण करणारा बनला आणि दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान एकशे चोवीस प्रतिशत वार्षिक परतावा दिला. याशिवाय हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडने एकूण कामगिरीत आघाडी घेतली, पंच्याहत्तर प्रतिशतच्या सी जे आरने परतावा दिला. दुसरीकडे टॉप दहा स्टॉक्समुळे या काळात गुंतवणूकदारांचे ब्याऐंशी टक्के नुकसान झाले आहे. Bandhan bank, Vodafone Idea, Zee entertainment, P V R INOX आणि फ्युचर कन्झ्युमर सारख्या प्रसिद्ध स्टॉक या टॉप युजरपैकी असून राजेश एक्सपोर्ट आणि व्हर्लपूल इंडियाने गुंतवणूकदारांचे सर्वात जास्त नुकसान केले. एकत्रित या दोन्ही स्टॉकने पाच वर्षात गुंतवणूकदारांचे हजार कोटीहून अधिक पैशाचे नुकसान केले असून गेल्या पाच वर्षात राजेश एक्सपोर्टचा स्टॉक साठ प्रतिशत घसरला आणि दरवर्षी सरासरी एकोणीस प्रतिशत खाली आला. त्याचवेळी व्हर्लपूल इंडियाचे शेअर्स गेल्या पाच वर्षात छप्पन प्रतिशत घसरले, म्हणजे दरवर्षी गुंतवणूकदारांना सरासरी अकरा टक्क्यांचा तोटा सहन करावा लागला. तसेच बंधन बँकेचे शेअर्सही मागे राहिले नाही आणि वार्षिक सहा प्रतिशत एकत्रित तोटा सहन करावा लागला. त्यामुळे गुंतवणूकदारांना आठ पॉईंट चारशे कोटीचे नुकसान झाले. इतकंच नाही तर कर्जबाजारी टेलिकॉम कंपनी वोडाफोन आयडिया शेअर्समुळे गुंतवणूकदारांना पाच वर्षात सात पॉईंट अकरा कोटींचे नुकसान झाले असून गेल्या सहा महिन्यातच शेअर्समध्ये पन्नास प्रतिशतपेक्षा जास्त वाढ झाली. या यादीत पाचव्या क्रमांकावरील धानी सर्व्हिसेसमुळे गुंतवणूकदारांना चार हजार चारशे कोटीचे नुकसान झाले आणि वार्षिक बारा टक्क्यांचा नकारात्मक परतावा दिला असून त्याचप्रमाणे Relaxo footwear, V P R, Inox, Spandan Sphoorty, Zee entertainment आणि फ्युचर कन्झ्युमर यांनी एकत्रित चौदा हजार शंभर कोटीचे नुकसान केले. Bureau report, Mandal news, Amravati.